राज्य सरकार दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देईल असं कृषिमंत्री Dattatray Bharne यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यायचे सरकारचे प्रयत्न आहेत असंही ते म्हणाले आहेत. राज्यामध्ये सत्तर लाख एकरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. नुकसानग्रस्त भागामध्ये कर्जवसुली थांबवण्याच्या सूचना दिल्यानंतरही कृषिमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
राज्याचा जर आज विचार केला तर काल अखेर जवळजवळ सत्तर लाख एकर क्षेत्राचं नुकसान हे शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि निश्चित प्रकारे त्यामध्ये आज आपण जालन्यामध्ये जालन्याचा जर विचार केला तर साधारणतः दोन लाख चोपन्न हजार एकराचं नुकसान या जालन्यातल्या माझ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. जालना असू द्या, अहिल्यानगर असू द्या किंवा सगळ्यात जास्त नुकसान हे राज्यात हे नांदेडमध्ये झालेलं आहे. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आता आपल्याच माध्यमातून आम्हाला कळालंय, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या बँकेला किंवा त्यांना राज्य सरकारच्या वतीने सूचना दिल्या जातील.
वसुली थांबायला पाहिजे वाटत नाही.
शंभर टक्के वसुली जिथं जिथं नुकसान झालं तिथं वसुली थांबवली गेलीच पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.